नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण माव्याचा वापर न करता हलवा कसा बनवू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. तर इथं मी दीड किलोच्या प्रमाणामध्ये गाजरं घेतलेले आहेत. गाजरं कधीही घेते वेळेला पातळ बघूनच घ्यायची, खूप जाडसर गाजर घ्यायचं नाही, यामुळे गाजराचा तुरटपणा जो आहे तो कमी होतो. तर पातळ गाजरामध्ये जो ऑरेंज भाग असतो तो कमी असतो, त्यामुळे गाजर जे असतं ते गोड लागतं मग कमी भाग असल्यामुळे. तर सर्वप्रथम गाजरं जे आहेत ते बाजारातून आणल्याच्या नंतर कधीही स्वच्छ धुवून घ्यायची, धुवून पुसून घ्यायची. त्यानंतर एकदम हलक्या हाताने या गाजराची अशा प्रकारे एकदम पातळ अशी साल काढून घ्यायची. यामुळे काय होतं, गाजरावरती जी रेती लागलेली असते ती निघून जाते साल काढल्यामुळे. तर यामुळे एकदम हलक्या हाताने अशा प्रकारे एकदम पातळ अशी याची साल काढून जरूर घ्यायची. तर मी इथं अशा प्रकारे हे गाजरं जे आहेत ते साल काढून किसून घेणार आहे. तर किसणीच्या मोठ्या भागाने कधीही गाजर जे आहे ते किसून घ्यायचं, म्हणजे पटकन किसलं जातं आणि किस जो आहे तोही छान असा जाडसर तयार होतो. तर इथं पाहू शकता गाजरं जे आहेत ते मी छान अशी किसून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे जाडसर किस करून घ्यायचा, यामुळे आपला हलवा जो आहे तोही सुटसुटीत होण्यासाठी मदत होते. तर गाजराचा किस बनवून इथे तयार आहे. यापासून आता आपल्याला हलवा बनवायचा आहे. पण तत्पूर्वी यामध्ये मी आणखीन एक पदार्थ घातलेला आहे, तो म्हणजे तर इथं बीट घेतलेला आहे. तर बीट हे कच्चंच आहे, तर यालाही आपल्याला सेम गाजराप्रमाणेच समोरचा आणि याचा जो शेवटचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि याचीही आपल्याला हलक्या हाताने साल काढून घ्यायची आहे. बीट मुलं खाण्यासाठी जर नकार करत असतील तर अशा प्रकारे जेवणाच्या वेगवेगळ्या पदार्थामध्ये बीटाचा आपण वापर केला पाहिजे आणि बीटामुळे हलव्याला कलरही खूप छान येतो आणि चवही छान येते. त्यामुळे बीटाचा वापर जो आहे तो जरूर तुम्ही नक्की करून बघा हलव्यामध्ये. छान असं बीट इथं किसून झालेलं आहे. आता आपण हलवा बनवायला सुरुवात करूयात. तर इथं एका कढाईमध्ये मी तूप घातलेलं आहे. तर अंदाजे दोन तीन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त यामध्ये करू शकतात. तर इथं तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये सुरुवातीला आपल्याला जे बीट आपण किसून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला बीट घालायचे आणि हलकंसं ते आपल्याला या तुपावरती परतून घ्यायचं आहे. यामुळे बीटाचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि याला छान अशी चव येते तुपामुळे परतल्यामुळे. तर इथं बीट घालून झालेलं आहे. हलकंसं याला आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बीट शिजलंही जातं आणि छान याचा रंगही येतो. तर इथं बीट परतून झाल्यानंतर जे किसून ठेवलेलं गाजर आहे तेही यामध्ये घालून घ्यायचे. तर माझी कढई थोडीशी छोटी पडते, यामुळे मी अर्धा किस अगोदर घातलेला आहे आणि हलक्या हाताने तो मिक्स करून घ्यायचा आहे. जशी जशी गरमी या किसाला लागत जाते खालून तसे तसं हे गाजर सॉफ्ट होत जातं आणि याचा आकार जो आहे तो कमी होत जातो. तर एक वेळेला हे मी छान असं मिक्स करून घेतले. पाहू शकता बीटाचा किती छान असा कलर यामध्ये आलेला आहे. तर जो शिल्लक राहिलेला किस होता तोही यामध्ये मग मी वरतून घालून घेतलेला आहे आणि याला दोन मिनिट हलकंसं शिजू दिलेलं आहे. तर पाहू शकता दोन मिनिटांनंतर पूर्ण गाजर जे आहे ते छान असं सॉफ्ट आणि मऊ झालेलं आहे. यामुळे आपल्या या किसाचं जे प्रमाण आहे ते हलकंसं कमी झालं आहे. तर आता हे आपलं एका बाजूला परतून होतंय तोपर्यंत दुसऱ्या बाजूला इथं काय करायचं आहे, तर आज आपण माव्याचा किंवा खव्याचा वापर करणार नाही. त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतले आणि ही दुधावरची साय जी आहे ते मी दोन तीन दिवसापासून जमा करून ठेवलेली आहे. अशा प्रकारे भाज्यांमध्येही आपल्याला मलाई वापरायची असेल तर या, या मलाईचा वापर केला जातो. तर इथं मी अर्धा लिटर दूध आणि दोन लिटर दुधावरची जी मलाई आहे ती इथं वापरणार आहे. तर हलव्याचा जो किस आहे आपला गाजराचा तो छान असा परतून झालेला आहे. तर यामध्ये आता पाहू शकता छान असं सॉफ्ट झालेलं आहे. तर यामध्ये आता जी आपली मलाई होती ती घालून घ्यायची आहे आणि जे दूध आहे तेही घालायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं मलाईचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता, पण दोन लिटरची मलाई मी इथं घातलेली आहे, ती तेवढी पुरेशी होते. तर मलाई घालून घेतलेली आहे, सोबतच जे अर्धा लिटर दूध होतं तेही घालून घेतलेलं आहे आणि हलक्या हलक्या हाताने हे मिक्स करत जायचं आहे आणि एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे छान असं शिजू द्यायचं आहे. म्हणजे आपलं गाजर जे आहे ते छान असं शिजतं आणि मलाई जी आहे तीही आपल्या या किसामध्ये छान अशी एकसारखी होते. तर इथं पाहू शकता दोन तीन मिनिटांनंतर छान असं आपलं हे मलाई आणि दूध जे आहे त्यामध्ये आपलं गाजर छान असं शिजलेलं आहे. तर हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मला कढाई जी आहे ते दुसऱ्या कामासाठी पाहिजे होती, म्हणून मी काय केले, हा जो किस आहे तो दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. तर पाहू शकता छान असं आपलं गाजर जे आहे ते इथं शिजून तयार आहे. तर यामध्ये आता वेळ आलेली आहे साखर घालण्याची. कधीही साखर जी आहे ती शेवटीला घालायची, यामुळे आपला किस शिजून किती तयार होतो यावरती साखरेचं प्रमाण जे आहे ते आपण डिसाईड करायचं आहे. तर त्यासाठी कधीही सुरुवातीला गाजराचा किस शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथं मी दीड किलो गाजराला एक वाटी साखर घातलेली आहे, अंदाजे ती दोनशे ग्रॅम असेल. तर साखर घालून छान असं मिक्स करायचं आहे आणि आणखीन दोन मिनिट याला छान असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे पूर्ण साखर जी आहे ती एकसारखी होते, शिजून येते गाजरामध्ये, छान अशी चव उतरते त्याची मग आपल्या हलव्यामध्ये. तर गाजरही हलकेसे गोड असतात, जी आपली साय असते तीही हलकीशी स्वीटनेस असते त्याला, यानुसार आपल्या हलव्याचा जो गोडवा आहे तो आपण ठरवायचा आहे. शक्य तेवढं कमीच ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे, मलाई घातलेली आहे, यामध्ये तूपच असतं, तर जास्त फॅट्स होऊ नयेत, आपला गाजरचा हलवा जास्त फॅटी होऊ नये, यासाठी काय करायचं आहे की साखरेचं प्रमाण जे आहे ते हलकंसं कमी ठेवायचं आहे. तर साखर घालून छान असं दोन तीन मिनिट मी शिजवून घेतले. तर इथं फायनली आपला हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. हलकासा मी याला ओलसर ठेवलेला आहे, कारण थंड होऊन हा आणखीन ड्राय बनतो. तुम्हाला ड्राय आवडत असेल तर आणखीन जास्त तुम्ही याला परतून घ्या थोडंसं. आता हलवा मी एका बाजूला ठेवलेला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती इथं छोट्या पॅनमध्ये मी इथं हलकंसं चमचाभर तूप गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला हलव्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर तूप हलकंसं गरम होते. त्यानंतर यामध्ये तुमच्या आवडीनुसार किंवा घरी जे अवेलेबल असतील ते तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स जे आहेत ते घालू शकता. तर माझ्याकडचे काजू संपलेले होते, त्यामुळे मी इथं बदाम जे आहेत ते अशा प्रकारे पाकळी करून घेतलेले आहेत. ते हलकेसे परतून घ्यायचेत, खूप जास्त परतायचे नाहीत, म्हणून मी काय केले, हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते शेवटीला घातलेत. यामुळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते असेच्या असे राहतात, सुरुवातीला घातले तर ते खूप शिजतात आणि त्याचा जो क्रंचीनेस असतो तो निघून जातो, त्यामुळे कधीही शेवटीला घालायचेत. गॅस इथं मी बंद केलेला आहे. स्लो फ्लेमवरती हलकंसं तळून घेतलं होतं बदाम सुरुवातीला आणि मग नंतर यामध्ये जे मनुके होते ते घातलेले आहेत. मनुके ऑलरेडी ते सुकवलेले असतात, त्यामुळे त्यातलं पाणी कमी झालेलं असतं. यामुळे याला एकदम स्लो फ्लेमवरती किंवा गॅस बंद करून गरम तुपामध्ये अशा प्रकारे परतून घ्यायचे, म्हणजे ते करपत नाहीत किंवा आतमधून त्याचा जो आतला भाग असतो तो खूप लवकर फ्राय व्हायला लागतो. त्यामुळे स्लो गॅसवरती किंवा बंद करून अशा प्रकारे याला आपल्याला फ्राय करायचे. पाहू शकता मनुके जे आहेत ते छान असे फुलून आलेले आहेत, म्हणजे मनुके आपले आता परतून झालेले आहेत. तर हे तळलेले जे बदाम आणि मनुके आहेत ते आपल्या आता आपल्याला हलव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती मस्त असा आपल्या हलव्याला रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे बीट ॲड करा आणि तुम्ही माव्याच्या ऐवजी घरची मलाई घाला, तर यामुळे तुमचा हलवा जो आहे तो खूप छान असा तयार होतो. तर खूप मस्त रंगही येतो, चवही खूप छान येते. अशा प्रकारे तुम्ही नक्की एक वेळेला ट्राय करून पहा. हलकंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये मग आता शेवटीला थंड झाल्याच्या नंतर वेलची पूड घालायचे, म्हणजे याची वेलची पुडी वेलचीची जे जो फ्लेवर असतो वेलचीचा तो छान तसाच्या तसा साबूत राहतो. गरम वाफेमुळे तो निघून जातो. यामुळे कधीही वेलची पूड जी आहे ते थंड झाल्यानंतरच वापरायचे. तर इथं वेलची पूड घालून आणखीन मी याला हलकंसं मिक्स करून घेतले. फायनली आपला हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. तर कशी वाटली माझी हलवा बनवण्याची पद्धत हे तुम्ही कमेंट करून नक्की सा सांगा. आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशा प्रकारचा हलवा तुम्ही जरूर एक वेळेला ट्राय करून पहा. गाजराचा सीझन चालू आहे तर हलवा तर हा नक्की झालाच पाहिजे.